EVMच्या माध्यमातून निवडून आलेले kolhapur जिल्ह्यातील अगदी चंद्रदीप नरके कशा पद्धतीनं गाडीवर चढले आणि राहुल पाटील निवडून आलेले, चला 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 चला, मला कलेक्टरांच्याकडून मला लगेचच पोच पावती घ्यायची आहे की मी निवडून आलो, हा त्यांचा अट्टाहास सगळ्या kolhapur जिल्ह्यातील जनतेनं बघितलेला आहे. अहो तुम्ही निवडून आल्यानंतर 2 दिवसांनी घ्या किंवा 2 वर्षांनी सर्टिफिकेट घ्या, सर्टिफिकेट तुमचंच आहे ना, मग गडबड कशाला त्या दिवशी केली गाडीवर चढून ती? म्हणजे यातून निष्पन्न झालेलं आहे की यांचा घोळ हा सिद्ध प्राप्त झालेला आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.